विटा शहरात भीषण आगीची दुर्दैवी घटना, एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू. विटा शहरावर आज दुःखाचे गडद सावट पसरले आहे. मानवी हकनाक जीवांचा बळी घेणारी एक भीषण आग सावरकर नगर परिसरात लागल्याने संपूर्ण विटा शहर शोकमग्न झाले आहे. जुना वासुंबे रोडवरील एका भांड्यांच्या आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या दुकानाला लागलेल्या या आगीत एकाच कुटुंबातील चार जणांचा करुण अंत झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार या दुकानाच्या आत फ्रीजजवळ असलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. स्फोट इतका जबरदस्त होता की काही क्षणातच दुकानातील संपूर्ण साहित्य आणि वरचा मजला प्रचंड ज्वाळांनी वेढलेला गेला. आग विक्राळ रूप धारण करताच वरच्या मजल्यावर राहणाऱ्या कुटुंबाला बाहेर पडण्याची कोणतीच संधी मिळाली नाही. या आगीत दोन पुरुष, एक महिला आणि एक लहान मुलीचा होरपळून मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात हळहळ, वेदना आणि अश्रूंचे वातावरण निर्माण झाले आहे. या कुटुंबाचे जीवनकार्य, दुकान आणि निवास सर्व काही या आगीत भस्मसात झाले आहे. अग्निशमन दलाने घटनास्थळी तातडीने धाव घेतली. स्थानिक नागरिकांनीही बचावकार्याला हातभार लावला. अनेकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मदतीचा हात पुढे केला. मात्र आग इतकी प्रचंड होती की प्रयत्न अपुरे पडले. अग्निशमन दलाच्या जवानांनी अखेर अथक प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणली, पण तोपर्यंत अपरिमित हानी झाली होती. आगीच्या नेमक्या कारणांचा आणि नुकसानाचा पंचनामा करण्याचे काम पोलीस आणि महसूल प्रशासनाकडून सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाले असून ही घटना मानवी दुर्लक्ष, इलेक्ट्रॉनिक बिघाड किंवा सिलेंडर लीक यामुळे घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तपास पूर्ण झाल्यावरच खरे कारण स्पष्ट होईल. या दुर्घटनेने संपूर्ण विटा शहर, व्यापारी समाज आणि स्थानिक नागरिक स्तब्ध झाले आहेत. लोकांमध्ये तीव्र शोकभावना असून अनेक जण घटनास्थळी पोहोचून कुटुंबाला श्रद्धांजली वाहत आहेत. व्यापारी संघटना, सामाजिक संस्था आणि स्थानिक प्रतिनिधींनी या घटनेवर गाढ शोक व्यक्त केला असून प्रशासनाकडून पीडित परिवाराला मदत आणि सहाय्य मिळावे अशी मागणी केली जात आहे. या घटनेने एक गंभीर संदेश दिला आहे. आपल्या घरामध्ये आणि दुकानांमध्ये गॅस सिलेंडर, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि वायरिंग त्यांच्या सुरक्षिततेकडे आपण दुर्लक्ष करू नये. वेळोवेळी तपासणी, सुरक्षा उपाय आणि आपत्कालीन मार्गांची खात्री करणे अत्यावश्यक आहे, हे या घटनेने अधोरेखित केले आहे. आज विटा शहरातील प्रत्येक नागरिक या दुःखद प्रसंगात त्या कुटुंबाच्या सोबत उभा आहे. त्यांच्या स्मृतीला नतमस्तक होऊन आपण सर्वजण एकच प्रार्थना करूया, देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि दुःखाच्या या कठीण प्रसंगी त्यांच्या नातेवाईकांना आणि मित्रपरिवाराला हे अपरिमित दुःख सहन करण्याची शक्ती देवो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.